आणि असे टी शर्ट छापलेत. दाखव साई टी शर्ट. अरे आता सगळं मातीचं सामान काढतोय आपण, सगळं नदीत सोडणार.
मोठं मोठं. मोरया मोरया मोर.
मोरया मोरया मोरया. मित्रांनो आता सगळे आवडातले सगळे गणपती इथे एकदा सगळे येणार, लाईनीत येणार.
कोणत्या कोणत्या असं बघूया.
आपा बारीक उरता ती जड लय हा.
जड आहे. मोरया. नमस्कार मित्रांनो, मी राहुल पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपले गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ त्याचीच आहे. तर कोकणात कशा प्रकारे गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं याची व्हिडिओ आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडेल आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि शेअर सबस्क्राईब करा Rahul Birodkar यूट्यूब चॅनल. चला तर मग मित्रांनो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. मामण्याची व्हिडिओ मी गेल्या वर्षी टाकलेली, यावर्षी टाकता नाही आली. की कशा प्रकारे आमच्या इकडे मामणं असतं हे बघायचं असेल तर मित्रांनो व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. चला तर मग मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आम्ही सगळ्यांनी इकडे गावच्यांनी असे टी शर्ट छापलेत. दाखव साई टी शर्ट.
हे काय करे
ते काढूचे पण गारा घालूचे.
दाखव सगळं. मुंबई बोलव माझ्या.
मित्रांनो आता गाराणं घालणार आहोत.
हा महादेवा गणपती महाराजा तुझी सेवा माता आणि तुझ्या पायावर दूर करून आम्हाला काळजी करा. आमच्या कामाधंदा पैशाचा आणि शाळा सगळं
तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल गाऱ्हाणं म्हणजे काय? गाऱ्हाणं ही एक पारंपरिक प्रथा आहे ज्यामध्ये लोक चांगल्या किंवा संकटावेळी देवाला साकडे घालतात, ज्यामध्ये लोक त्यांच्या समस्या व गरजा देवासमोर मांडतात.
त्याच्या घे, नानाच्या घे. टिकली मेला इथे.
माका चल जास्त
हा.
ये बरोबर.
मोरया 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 मोरया.
खळ्यात घेऊया
आणि तो उतरूक जाऊया. मोरया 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 मोरया. सोडा
धरलो.
बाहेर मग होय तो नाही ते नाही. मोरया मोरया.
मोरया मोरया.
बाहेर घ्या. तो घ्या तुम्ही जरा.
अरे आता सगळं मातीचं सामान काढतोय आपण. ह्याची खिरापत बनवतात आणि हे सगळं नदीत सोडणार.
ए बाहेर टाकू नका.
इकडे सगळे खिरापत बनवतात, हे नदीवर वाटणार.
मोरया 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 मोरया.
झाला मग तुला अरे ये ये ये.
अरे पुढे वर ठेव. आता कसं धरा असं हडे फिरते मग मगेश ते हडे फिर.
ए निरंजन निरंजन थांब थांब, मी फिरतोय.
जीवन ते भूत त्यासाठी धरा.
तिथं ठे मगीन घेऊया.
हा मग आज ते सरकवून घे.
थांब, मी त्यासाठी
तर ह्याका टेकू नको.
टेकाक नाही अजिबात.
नाही नाही मोरया मोरया मोरया.
हा हा
हळू.
घेऊन ये.
फिरवायचं सकाळ मारला
हळूया.
नको नको नको, येऊ नको, पुढे येऊ नको.
सावकाश सावकाश.
तिसर राहतो का पुढे?
हजर राहतो हजर राहतो.
थांब हा, थांब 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 थांब.
मग आठा धरलं तसं होते. तसं होते.
येतलो बस.
टेकलो. ए ह्या घे.
थांब.
तर मित्रांनो यावर्षी आम्ही काका उचलून न्यायचा, तर ह्यावर्षी आम्ही गाडी केली आहे का मंगेश काकाने आणि आम्ही तर गाडीतनं नेणार पुढे.
राजू राजू हात धर राजू.
धर राजू राजू धर.
चार कोपऱ्यात चार होय. एक काम कर, ते सोड ते सोड, त्यांना बागे ती येतो.
हे एका हातान नाही.
अडे सुंदर.
जरा भाग्या.
मित्रांनो आता सगळे आवडातले सगळे गणपती इथे एकदा सगळे येणार, लाईनीत येणार. त्यानंतर इकडे आरती होणार आणि आरती झाल्यानंतर आम्ही नदीकडे जाणार विसर्जन करायला. मोरया.
पुढे
पुढे जाऊ दे.
चांगली येतली. हिरवळ बरी दिसता ना? बेस्ट हिरवळ भारी दिसता रे. त्यांचे हिरवळ ही भारी दिसता बघ. हा?
मंडळी, आवाटातले सर्व गणपती एकत्र आल्यावर आप्पा काका हे धुपारत करून घेतात सर्व गणपत्यांची.
इकडे या.
कोणत्या कोणत्या असं बघूया.
आता सर्व गणपती नदीवर नेणार आहोत मित्रांनो आणि त्यानंतर आपण आरती करणार आहोत.
हे जरा ओय.
हे शूटिंग घे. ह्या नाही तुका परत. हा, परत गावाचा नाही तुका.
शीतकंठ निळा शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ऐसा शंकर शोभे, उमा ज्वाळा जय देव जय देव जय मंगला स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा सागर मंथन पै केले मंथन पै केले, रामाजी अवचित रामाजी अवचित सापडले पाषाण केले पाषाण केले, नीळकंठ नाम नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा वर सुंदर मदनारी सुंदर मदनारी, पंचामन मन मोहन पंचामन मन मोहन नारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी वाचे उच्चारी, रघुकोटी टिळक नाम रघुकोटी टिळक नाम दाता अंतरी, जय देव जय देव स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा
लीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तुम्हे आलिंगन आनंद पूजन, हवे ओ वायु मोहि नमा, तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा. मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे. विघ्न विनाशक मंगल.
मूर्ती मोरया
मित्रांनो, गणपतीची आरती झाली आहे, तर आता सर्व मंडळी तिरड्याची फुलं गणपतीला अर्पण करून नमस्कार करतात.
नको लोक
टीव्ही ती बॉम्बेला न्यायला पाहिजे.
तुमचे घ्या अकरा हिजे येता का? मग आज आज आज
बारीक जड लय
तुमच्या ताटात घ्या.
असं दिवतो ना
तो देवचाच नाही तर देवचो आणून नाही त्यांनी.
ओव्हर तुला आता डायरेक्ट मोठा मोठा काम करू.
साईड साईड लाव, जाऊ दे. मागे हो जरा.
बघूया, बरं आहे बाया.
पूर्ण व्हिडिओ काढले ना?
संपले संपले तर बिया नको.
लोकांना
तोच उचलून तिथं घाला. तोच उचलून तिथं. ते सगळे घाल, सगळे घाल. झाले, सगळे घाल.
सगळे घाला.
फोटो इकडे बघ.
तरी आम्ही लोकांना म्हणजे खूप हवं बापाची नाही हे आणि दीडशे एक लोक दिसत, दीडशे आसपास असतं नाही रे, जास्त नाही. हा. टी शर्ट तशीच ठेवली, काय ह्या म्हणून नाही रे, तशीच ठेवायची, पुढल्या वर्षी काढायची नाही रे.
जा, सारखं कर ना.
जावा रे. काकी.
आता ते तिरडे कशा केलं हे इथं संपय सगळे घाल, सगळे घाल, सगळे घाल, सगळे घाल.
भाई सगळे घाल, सपोर्ट टाक.
नाही, सगळे घाल.
आता कोणाक नाही झाला.
नमस्कार कर.
आणि उतराक नाही.
सगळे घाल, सगळे घाल. ए पुढे घेऊ का जागेवरच पाणी घालूया.
गणपतीचा जय जयकार. मोरया
आमच्या पोशात पाणी राहणार आधीच आमचं या पाणी राहणार. ए बाजूक राहू रे, पाणी राहणार नाही. राहणार नाही तितक्या सुद्धा तो पोसोत फाटको.
मोरया मोरया
होय, उचल उचल उचल, हा पाणी जात.
मोरया मोरया.
मंडळी, गणपती बाप्पांचं विसर्जन झाल्यानंतर ज्या पाटावर गणपती बाप्पा विराजमान झालेले ते पाट आता आपण स्वच्छ धुवून घराकडे नेणार आहोत.
मोरया.
हे जरा सरको मरे. असा मा ही बघ ही.
पाठ घेणार लावचेच नाही.
चला.
खाताला तर घ्या.
हम्म.
घेतली असते मूर्ती मातीची.
पप्पा.
कुर्ले आठवले बापा होते काय मावते.
थोडेसे पाठीमागे बस गोल फिरव ना, जंगलाची पण शूटिंग येते ना, असं जंगलातून चालतोय.
मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Rahul Birodkar या यूट्यूब चॅनलला. आमच्या इकडे अशा प्रकारे कोकणात गणपतीचं विसर्जन केलं जातं. तुमच्या इकडे कशा प्रकारे होते हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओज टाकेल चॅनलला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. चला तर मग भेटूया आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.